रिपाई आठवलेचा नगर परिषद कार्यालय धामणगाव रेल्वेवर हल्लाबोल आंदोलन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले धामणगाव railway शहर कार्यकारिणीच्या वतीने दलित, वंचित, मुस्लिम समाजातील बेघरधारकांना व ज्यांच्याकडे आत अ नाही अशा नगर परिषद हद्दीतील लोकांना जे 50 ते 80 वर्षापासून राहत आहे त्यांना कोणत्याही घरकुल योजना मिळाल्या नाही. ती रमाई घरकुल योजना असो किंवा पंतप्रधान आवास योजना असो, अशा बेघरधारकांना घरकुल योजना मिळाली पाहिजे. या मागणीचे निवेदन धामणगाव रेल्वे नगर परिषदचे मुख्य अधिकारी साहेब व आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रतिनिधी म्हणून भाजपा धामणगाव रेल्वे विधानसभा प्रमुख रावसाहेब रोटे यांना निवेदन देण्यात आले. निवेदन माननीय प्रशांत मुन, अमरावती जिल्हा मुख्य संघटक यांच्यासह धीरज भैसारे, युवक आघाडीचे अध्यक्ष रिपाई आठवले, राजिक बेग, अध्यक्ष अल्पसंख्याक रिपाई आठवले, रवी उर्फ दादू मेश्राम, डॉक्टर पवन झटाले, मनीष शेलारे, राजेंद्र सावंत, प्रवीण भैसारे, स्नेहल वानखडे, सौ माधवी सावंत, शेख मेहबूब, शेख जाकीर महमूद खान, सदानंद कांबळे, रिहाना बानो, आमिदा बिन, प्रकाश भैसारे, आदित्य शंभरकर, रेखा डोळस, रमेश पाटील, लखन परियार, रंजना रोकडे, रमेश गजभिये, सुरेश गजभिये, वशीम खान, अशोक बारसे, शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.